शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करू असं आश्वासन निवडणुकीमध्ये सरकारनं दिलं होतं. मात्र निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनाचा सरकारलाच विसर पडला. यावेळी मात्र शेतीसाठी ए आय वापराचं धोरण राबवणार असल्याची माहिती सरकारनं दिली आहे. तसंच शेतमालाला बाजारपेठ मिळवून देण्याची घोषणा करण्यात आली. अर्थसंकल्पात शेतकरी कर्जमाफीची घोषणा झालीच नाही, त्यामुळे शेतकरी कर्जमाफी न केलेल्या विरोधक आक्रमक झाले. यावेळी विरोधकांनी सरकारविरोधात पायऱ्यांवर घोषणाबाजी केली. सरकारनं शेतकऱ्यांची मतं घेऊन त्यांच्याशी गद्दारी केल्याचा आरोप विजय वडेट्टीवारांनी केला. संगमेश्वर इथं छत्रपती संभाजी महाराज यांचं भव्य स्मारक उभारणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवारांनी केली.
कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून
स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या स्वाभिमानी राजाच्या पराक्रमाची स्मृती कायम स्वरूपी जपण्यासाठी संगमेश्वर इथं त्यांचं भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे.
कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून
औरंगजेबाच्या सैनिकांनी संभाजीराजांना संगमेश्वर येथील एका देवळात पकडलं.
कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून
मुंबईत लवकरच तिसरं विमानतळ तयार होणार असल्याची घोषणा अजित पवारांनी अर्थसंकल्प सादर करताना केली आहे. वाढवण बंदराजवळ मुंबईचं हे तिसरं विमानतळ तयार केलं जाणार आहे. या बंदराजवळच मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं स्टेशन देखील असेल अशी माहिती ajit pawar यांनी दिली आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांनी आज अर्थसंकल्प सादर केला आहे.
लाडक्या बहिणी मिळाल्या धन्य झालो, कोटी बारा प्रियजनांना मान्य झालो, विकासाची केली कामे म्हणून आम्ही पुन्हा आलो, पुन्हा आलो, पुन्हा आलो.
यात त्यांनी महत्त्वाच्या घोषणा केल्या. चारचाकी कार स्वस्त होणार आहे, तर येत्या पाच वर्षात महाराष्ट्रात विजेचे दर कमी होतील अशी घोषणाही करण्यात आली. त्यामुळे उद्योगांना स्वस्त दरात वीज उपलब्ध होणार आहे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमती
राज्यातील नागरिकांच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे. फडणवीस सरकार हक्काच्या घरासाठी मदत करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवारांनी केली आहे. राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. अर्थमंत्री ajit pawar यांनी मुंबई, पुणे, नागपूर या शहरांना अधिक प्रगतीवर नेण्यासाठी मोठ्या घोषणा केल्या. शहरांमध्ये येत्या पाच वर्षात मुंबई, नागपूर, पुण्यात नवीन मेट्रो मार्ग कार्यान्वित करण्यात येणार असल्याची घोषणा अजित पवारांनी केली आहे. एकाच व्यवहाराच्या पूर्ततेसाठी एकापेक्षा जास्त कागदपत्रांचा वापर केल्यास यापुढे पूरक कागदपत्रांसाठी शंभर ऐवजी पाचशे रुपयांचा स्टॅम्प पेपर प्रस्तावित करण्यात आलाय.
महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम कलम चार नुसार एकाच व्यवहाराच्या पूर्ततेसाठी एकापेक्षा जास्त दस्तऐवजांचा वापर केल्यास पूरक दस्तऐवजांना रुपये शंभर ऐवजी पाचशे रुपये इतकी मुद्रांक शुल्क आकारण्यात.
अर्थमंत्री ajit pawar यांनी अर्थसंकल्पात याविषयीची माहिती दिली आहे.
लाडक्या
राज्याचं बजेट वाचण्याआधी अर्थमंत्री अजित पवारांनी चक्क कविता केली.
बारा प्रियजनांना मान्य झालो, विकासाची केली कामे म्हणून आम्ही पुन्हा आलो, पुन्हा आलो, पुन्हा आलो.
एवढंच नाही तर फडणवीसांसारखी दादांनी डायलॉगबाजीही केल्याचं पाहायला मिळालं.
अध्यक्ष महोदय, लाडक्या बहिणी मिळाल्या धन्य झालो, कोटी बारा प्रियजनांना मान्य झालो, विकासाची केली कामे म्हणून आम्ही पुन्हा आलो, पुन्हा आलो, पुन्हा आलो. अध्यक्ष महोदय.
बीडच्या शिरूरमध्ये मारहाण झालेल्या ढाकणे पितापुत्रावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्यासह सह दोघांविरोधात ॲट्रॉसिटी पोक्सो अंतर्गत शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी हानपुडे पाटील करतायत.
सतीश भोसलेचा आणखी एक नवा व्हिडिओ समोर आला. यामध्ये सतीश भोसले आणि त्याच्या आजूबाजूला रिव्हॉल्वर हातात घेत असलेले दोघे जण चालतायत. दहशत पसरवण्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आल्याचं बोललं जात आहे. खोक्या भोसलेला अटक झाली की या प्रकरणाची व्याप्ती वाढेल, त्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या गृह विभागानं राजधर्माला जागलं पाहिजे असा हल्लाबोल ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी केला. यावेळी हाकेंनी पाटोदा पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी उद्धव गडकर हा धसांचाच एजंट असल्याचा आरोप केला. बीडच्या शिवराज बांगर यांनी वाल्मिक कराडकडे पंधरा लाखांची खंडणी मागितल्याचा एक एफ I R Anjali Damania यांनी समोर आणला होता. यानंतर आता शिवराज बांगर यांनी अंजली दमानिया यांच्याशी बोलून आपली बाजू मांडली आहे. दोघांच्या संभाषणाची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, त्यात त्यानं टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या करण्याचा विचार केल्याचंही म्हटलंय. सरपंच हत्या प्रकरणी माजी मंत्री धनंजय मुंडेंसह दहा जणांना सह आरोपी करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी केली आहे. कराडला मुंडेंनीच सरेंडर करायला लावल्याचं पुरावे असल्याचा दावाही त्यांनी केला.
संतोष देशमुख जर आपल्यामध्ये आडवा आला तर त्याला संपवलं पाहिजे.
आरोपींना मदत करणाऱ्या पोलिसांनाही सह आरोपी करण्याची मागणी दमानिया करतायत. माजी मंत्री धनंजय मुंडे पडद्यामागून सक्रिय झाल्याची चर्चा रंगते, कारण बीडमध्ये एका शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करण्यात आल्याचं दिसतंय. मारहाण करणारे आमदार संदीप क्षीरसागरांचे कार्यकर्ते असल्याचा आरोप करण्यात आलाय. व्हिडिओमुळे धसांनंतर संदीप क्षीरसागर अडचणीत आले.
हा जुना प्रकार आहे आणि त्या शूटिंग जर आपण जर बघितली.
मस्साजोगचे संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पहिली सुनावणी बारा मार्चला पार पडणारे. उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीनंतर बीडच्या केज न्यायालयात सुनावणी होईल. तसंच सुरक्षेच्या दृष्टीनं देशमुख हत्या प्रकरणातील खटला हा बीडच्या न्यायालयात चालवण्याची विनंती एसआयटी कडून करण्यात आली आहे. पुण्यातील कसबा पेठचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. Saam टीव्हीशी बोलताना धंगेकरांनी याच संदर्भात माहिती दिली. धंगेकर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी बोलताना त्यांनी काँग्रेस सोडताना दुःख व्यक्त होत असल्याची भावना बोलून दाखवली. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी पक्षाला रामराम केलाय. धंगेकरांना पक्षानं खूप काही दिलं, पक्ष सोडताना त्यांनी विचार केला पाहिजे होता असा सल्ला काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे यांनी दिली.
धंगेकरांना काँग्रेस पक्षानं बरंच काही दिलं, त्यांचं नाव मोठं केलं.
रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर विरोधकांनी टीकास्त्र डागलंय. शिंदेंच्या राजकीय बोटीवर क्षमतेपेक्षा अधिक लोक असल्याची रोहित पवारांनी टीका केली आहे. तर सत्तेत असल्यावरच कामं होतात हा दावा चुकीचा असल्याचं राऊत म्हणाले. कांदा प्रश्नावरनं भुजबळ विधानसभेमध्ये आक्रमक झाले. कांद्याची आधारभूत किंमत कायम ठेवण्याची भुजबळांनी मागणी केली आहे. तर अमित शहांसोबत कांदा प्रश्नावर चर्चा करू असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलं. कांदा प्रश्नी दिल्लीत केंद्रीय सहकार मंत्री अमित शहांची भेट घेणार असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी विधानसभेमध्ये दिली आहे. कांदा प्रश्नी एक प्लान घेऊन केंद्र शासनाकडे जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. विधानसभेमध्ये कांदा दराचा मुद्दा आमदारांनी उपस्थित केला होता. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावं या मागणीसाठी नाशकात शोले स्टाईल आंदोलन पार पडलं. लासलगाव बाजार समितीच्या आवारामध्ये घोषणा देत लिलाव बंद पाडत आंदोलकांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. कांद्याच्या दरामध्ये घसरण होत असल्यानं शेतकरी संतापले.
आता हलाल विरोधात मल्हार सर्टिफाईड झटका मांस मटण मिळणार. मटणाचा व्यवसाय करणाऱ्या हिंदूंना मल्हार सर्टिफिकेट दिलं जाईल.
जे काही चुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात, ती दोन्ही आपल्याला हे मटण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून.
दरम्यान मल्हार सर्टिफिकेट असलेल्या दुकानातूनच मटण खरेदी करण्याचं आवाहन मंत्री नितेश राणेंनी केलंय. राज्य राज ठाकरेंच्या जागी अन्य कोणी असतं तर भाजपनं थयथयाट केला असता असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. काल राज ठाकरेंनी कुंभमेळ्यातील पवित्र स्नानावर भाष्य केलं होतं, त्यावरूनच आता राऊतांनी निशाणा साधलाय. पुण्यात शिवसेना ठाकरे गटाकडून बोलघेवडा म्हणत रामदास कदम, नीलम गोऱ्हे आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. नीलम गोऱ्हेंविरोधात घोषणाबाजी सुरू असून आंदोलकांनी म्हैस आणत निषेध व्यक्त केला. स्वच्छ प्रतिमेच्या ओएसडींसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आग्रही आहेत. त्यामुळे शिवसेना राष्ट्रवादी सोबतच भाजपच्या काही मंत्र्यांकडील ओएसडींच्या नियुक्त्या रखडल्या आहेत. स्वच्छ अधिकारी द्या, अन्यथा नेमणूकच करणार नसल्याची ताकीद मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती आहे. जालन्यामध्ये तहसीलदार प्रतिभा गोरेंवर दोन दिवसांपूर्वी हल्ला झाला होता. वाळूचं उत्खनन करणाऱ्या सहा ते सात हल्लेखोरांनी मध्यरात्री हल्ला केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर हल्लेखोर पसार झाले होते. पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतलंय आणि वाळू उत्खननासाठी वापरला जाणारा एक जेसीबी तेहतीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शिवसेना शिंदे गटाच्या कांदिवली विधानसभा प्रमुख लालसिंग राजपुरोहितला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. खंडणी आणि मारहाण प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली आहे. सहा महिन्यांपूर्वी पालिका अधिकाऱ्याला कार्यालयात बोलावून खंडणीची मागणी आणि खंडणी न दिल्यानं मारहाण केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. महायुती सरकारच्या हमीन राज्यातील सा नऊ साखर कारखान्यांना तब्बल एक हजार एकशे चार कोटींचं कर्ज देण्यात आलं. यामध्ये आठ साखर कारखाने सत्ताधारी नेत्यांशीच संबंधित असल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान केलेल्या मदतीची ही परतफेड असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगती आहे. नागपुरात अश्लील चाळे करणाऱ्या हैवानाला बेड्या ठोकण्यात आल्यात. भर रस्त्यातच या विकृतानं तरुणीसमोरच अश्लील कृत्य केलं. मध्यवर्ती कारागृहाजवळच्या जॉगिंग ट्रॅकवर बेंचेसवर एक तरुणी बसली होती, तेव्हा त्या तरुणीकडे पाहत या तरुणानं अश्लील चाळे सुरू केले. सामच्या बातमीनंतर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत विकृताला बेड्या ठोकल्या.
बहुत गंदा.
पुण्यात भर चौकात अश्लील चाळे करणाऱ्या गौरव आहुजाची कसून तपासणी केली जाते. या तरुणांनी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं का याचा पोलीस तपास करतात. तरुणांनी ज्या पंचतारांकित हॉटेलच्या पबमध्ये पार्टी केली त्या सीसीटीव्हीचं चित्रीकरण पोलिसांनी तपासलंय. गौरव आणि भाग्येशला सात दिवस पोलीस कोठडीची मागणी सरकारी वकिलांनी केली.
डोंबिवली पूर्वेच्या खंबालपाडा परिसरात चौधरीवाडी मैदानात आर एस एसच्या वीर सावरकर शाखेवर दगडफेक झाली आहे.
आर एस एस की शाखा लगती है, रोज लगती है, महीना होने आ गया है. इसे कुछ मुस्लिम समुदाय के भी बच्चे सीखने आते हैं, कुछ हिंदू समुदाय के भी बच्चे.
लहान मुलं प्रशिक्षण घेत असताना अचानक शेजारील जंगल आणि इमारतीतून दगडफेक करण्यात आली.
बड़े बड़े पत्थर है, ये पत्थर से वो लोग फेंक के मारे हैं. देखो, आप लोग पत्थर देख सकते हो.
सुदैवाने यात कोणीही जखमी झालेलं नाही.
लगती है ठीक ध्वज के पीछे से पत्थरबाजी की की जा रही है. यहाँ पे घास वाला एरिया है, इस वजह से पता नहीं चल रहा है कि कौन.
नागपूर विद्यापीठाद्वारे विविध विभागांमध्ये कंत्राटी कर्मचारी नेमण्यात आलेत. एकाच कर्मचाऱ्याला तीन ठिकाणी दाखवून विद्यापीठाकडून बिल मान्य करून घेण्यात आलंय. कंपनीला काळ्या यादीत टाकून विद्यापीठाकडून सुरक्षा व्यवस्था पुरवणाऱ्या संस्थेचं कंत्राट रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. घाटकोपरहून अंधेरीला जाण्यासाठी आता लवकरच वर्सोवा ऐवजी घाटकोपर अंधेरी अशी विशेष मेट्रो धावणार आहे. प्रामुख्यानं सकाळच्या गर्दीवर मात करण्यासाठी मेट्रो वन व्यवस्थापन तसं नियोजन करत आहे. जालना जिल्ह्यात चाळीस लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ नाकारलाय. योजनेसाठी पात्र नसताना योजनेकरता चुकून अर्ज केलेल्या जवळपास चाळीस महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ नको म्हणून जिल्हा प्रशासनाकडे अर्ज केलाय. यानंतर जिल्हा प्रशासनानं जिल्ह्यातील चाळीस महिलांचा लाभ बंद केलाय. भंडाऱ्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सतरा हजार लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. तालुका समितीच्या स्तरावर विविध कारणांनी त्यांचे प्रस्ताव रद्द करण्यात आले. तसंच जिल्ह्यातील चौदा महिलांनी या योजनेचा लाभ सोडला. दरम्यान जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार महिला योजनेसाठी पात्र ठरल्या.